राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची रिक्त पदं येत्या 100 दिवसात भरावीत, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. Kolhapur जिल्ह्यातील ४७ अंगणवाडी सेविका आणि ३१२ मदतनीसांची रिक्त पदं भरण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. महिला बालविकास विभागाच्या वतीनं राज्यात अंगणवाड्या चालवल्या जातात. त्यासाठी प्रत्येक अंगणवाडीत एक सेविका आणि मदतनीस कार्यरत असते. मात्र या महिला कर्मचाऱ्यांची शेकडो पदं रिक्त असल्यानं अंगणवाड्यांच्या कामकाजावर परिणाम होतोय. रिक्त पदं भरण्यासाठी अनेकदा आंदोलनं झाली आहेत. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांची रिक्त पदं 100 दिवसात भरण्याचे आदेश दिले आहेत. Kolhapur जिल्ह्यात अंगणवाडी सेविकांची 47 आणि मदतनीसांची 312 रिक्त पदं भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. या अंतर्गत प्रतीक्षा यादीवर असणाऱ्या महिलांना नेमणूक पत्र देण्यात येणार आहेत. Kolhapur जिल्ह्यात सुमारे 5000 अंगणवाड्या असून रिक्त पदं भरल्यानंतर अंगणवाड्यांचं कामकाज गतिमान होईल.